झाडे वगैरे दिसते ना, हे सगळं क्लीन होऊन जाणार आहे.
आता अंदाज घेत घेत पाणी टाकणार आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं की
मोगरा आज भरपूर निघाला आपल्या बागेतून.
सुक्या सुक्या मच्छीचं कालवण मी अगदी आवडीने बनवते तिला.
मी वाट बघते कुणालच्या बाबा कधी येतात ते, कारण सकाळचा बघा फेरफटका मारून झालाय माझा आणि आता मी चालले घरी. आंबे पण थोडेसे जमवले. बरं वाटतं सकाळी सकाळी असं मॉर्निंग वॉक. अजून काय फारसं असं उजाडलं नाही आहे. मला वाटतं 6, सव्वा 6 झाले असतील. आली आता घराजवळ. वाघ्या शेरू गेलेत मग अशी मॉर्निंग वॉक करायला, ते काय अजून आलेले नाही आहेत. चला आता घरातलं आपलं बाकी आहे. आपली केळीची बाग बघ किती छान दिसते ना लांबूनच. आता काही दिवसांनी ना हे सगळे तुम्हाला झाडे वगैरे दिसते ना, हे सगळं क्लीन होऊन जाणार आहे. रस्त्याचं काम चालू होईल ना आता, इथे पुढे चालू आहे काम. आता हळूहळू आपल्याकडे पण येतील करायला. चला, अरे हा बघा, हा ओंडका घ्यायचा आहे, घेते, खेचत खेचत नेते, चुलीला लावायला होईल. तो काला नाही इथे आणून ठेवलेला आहे, तर खूप जड होता म्हणून मग इथे टाकला. आता घेऊन जाते घरी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता म्हणजे आजचं तुम्हाला मी सांगते, आज देवपूजा मला करायची आहे 5 दिवसानंतर, त्याच्यामुळे पटापट मंदिर मला साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे देवघर आपलं. आणि सगळ्यात पहिलं तर आंघोळ करायची आहे, त्याच्यामुळे पटापट घरातले सगळे कामं आटपले. आणि नंतरला मग ना काय करायचं आहे, एक गडबड झाली ते तुम्हाला मी सांगते. आज करिश्माने पीठ मळलं ना, ते खूप पातळ मळलेलं, भाकरीचं पीठ मळलेलं आणि म्हणजे शेवटचं पीठ होतं ते पीठ संपलं आहे तांदळाचं, त्याच्यामुळे मग त्यात म्हणजे घट्ट करता नाही आलं. तर कशा कशा 4-5 भाकऱ्या केल्या, हां 5 भाकऱ्या बनवल्या भोप्याच्या टिफिनपुरत्या आणि भाजीमध्ये भुर्जी बनवली. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे नॉनव्हेज. तर आता ते पीठ जे आहे ना मळलेलं, ते म्हटलं घावणे बनवून टाकायला होतं, तर ते तिला व्यवस्थित सगळं करून देते, मग ती बसून बसून करेल चुलीवरती. आणि ती चक्की पण लावायची मला, आज पीठ दळायचं आहे गव्हाचं. वाघ्या शेरू तुम्हाला मी दाखवते. शेरूचा अवतार ठीक आहे, वाघ्या तुम्ही आज बघा कुठे चिखलात लोळून आलाय, बापरे. त्याला सकाळपासून म्हणजे मगापासून बांधून ठेवले. सकाळी 6 वाजता दोघंजण गेले होते, ते मगाशी 7:45 8च्या दरम्यान दोघंजण आलेले आहेत. खाऊन पिऊन त्यांचं झालेलं आहे. आणि आत्ता तो बघा कसा, हा बघा हा शेरू, तो आत्ताच भोप्याच्या मागं गेलेला, तर करिश्मा त्याला दम देऊन घेऊन आलेली आहे, तेव्हा तो आता झोपला असा. आणि हा बघा, हा बघा कसा, हां हे बघा आज बाऊलमध्ये 2-2 बाऊल दूध पिऊन झालेलं आहे पोटभर. आणि अवतार तर बघा, हे बघा ही सगळी माती, हे सगळं घाण ह्यानी केलेली आहे सगळं. मी इथे मगाशी झाडू काढलेली तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आणि ह्यानी आता ही पुन्हा अशी घाण ठेवलेली आहे करून. आता त्याला आंघोळ घालायची पहिले ते गोष्ट. शेरूची आंघोळ काल झालेली आहे, त्याला मी काल घातली ते आंघोळ, त्याच्यामुळे त्याला नाही, पण ह्याला आता आंघोळ घालायची. बाबू त्याला आंघोळ करायची, बांधून ठेवलं ना पण तोंड बघा, हे असं इमोशनल ब्लॅकमेल करतो हा, हा हा लय चालू आहे, हा दिसतो असं नाही. बाबू कुठे गेला तू आज, कुठल्या धरणात गेला बा? हा बघा, हा बघा इकडनं बघा, हा बघा कसा सगळं. आज त्याला आंघोळ घालायलाच लागणार आहे. पण सगळ्यात आधी पहिला आमचं खाण्यापिण्याची सोय करून आणि मग नंतरला करणार, नाहीतर मग परत घाण व्हायला होतं ना, मग पूर्ण भिजायला होतं आपल्याला, त्याच्यामुळे बसा आता इथे आराम करा त्या थंडाव्यामध्ये, मग आपण आंघोळ करूया. काय रे आता बांधून ठेवले ना म्हणून जरा तोंड असं झालेलं आहे. नाव नाव करायची. काल पण संध्याकाळी शेरूला आंघोळ घालायला घेतली ना, तेव्हा हा पळाला होता, म्हणजे त्याला समजलं ना आता मला पण आंघोळ घालणार, त्याच्यामुळे ते एक साईडला गुपचूप असा लांब लांब पळून होता. पण आज भेटलाय तावडीमध्ये, आज त्याला आंघोळ घालायची. चलो तुम्हाला पीठ दाखवते, बसा इथे गपचूप, नंतर इथे मी झाडू काढून घेते. हे बघा, हे बघा कसं दिसतंय, हे बघा कसं कसं, हे बघा कशी डिझाईन मस्त. कुठल्या धरणामध्ये गेला काय माहिती डिझाईन होऊन आलंय. आता कसा बरोबर दिसतोय बघा, उभा राहिलाय तर. चिकल्या, याचं नावच मी आता चिकलो ठेवलंय. हां चिखलात त्याला लोळायला भरपूर आवडतं ना, गरमीमुळे त्याला त्रास होतो.
काल तर हा पण लोळून आला होता चिखलामध्ये. हा आपला शेरू काही जात नाही, पण शेरू पण खूप घाण होऊन आलेला, पण मग त्याला मी काल संध्याकाळी आंघोळ घालून घेतली, पण ह्याची राहिली, हा पळाला ना म्हणून. चला बसाय बेटा थोडा वेळ, आता आंघोळ घालूया, गाई करा तोपर्यंत. आणि आरोही सकाळीच आमच्याकडे आलेली आहे, ती मला आज हार बनवून देते. काल गजरा बनवून दिलेला, आता आज हार बनवते ती. ही बघा, ही फुलं घेतले सफेदवाली आणि थोडासा मोगरा. आज भरपूर मोगरा आहे आपल्या बागेत, तुम्हाला मी दाखवते. हा बघा इकडे, पण तो मी म्हणजे हार नाही बनवणार आहे, देवाजवळ ठेवायला म्हटलं उपयोगी होईल. हा कसा बहरला आहे एकाच ह्याला, सुगंध मोगऱ्याचा अगदी नाकात जातो इथपर्यंत. तर हे बघा, हे आपलं तांदळाचं पीठ आणि भरपूर असं पातळ झालेलं आहे, म्हणजे भाकरी पण थापायला जमत नव्हती आणि लाटायला पण जमत नव्हती. त्याच्यामुळे आता ह्याचे ना आम्ही घावणे बनवून घेतो बाहेर चुलीवरती. हे आता मीठ टाकते ह्याच्यामध्ये आणि पाणी टाकते, पातळ करून घेते पीठ. शेरू तिकडे जा. बघा पिठामध्ये टाकलं आहे पाणी आता भरपूर. आता अंदाज घेत घेत पाणी टाकणार आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं की आपलं घावण्याचं पीठ तयार. हे पीठ आहे ना घावण्याचंच होतं, आम्ही त्याच्या भाकऱ्या पण करायचो आणि म्हणजे घावणे आणि भाकऱ्या दोन्ही होईल ना अशा पद्धतीनेच पीठ हे ना आम्ही दळून आणलं होतं चक्कीवरनं, त्याच्यामुळे हे वेस्ट नाही जाणार. अजून लागेल पाणी. झालं आहे बघा, रेडी झालं. तर जरा ह्या गुठल्या हे झालं का रेडी.
माती खातो.
हे बघा होत आहेत ना, असे पसरवत नाही, त्याला पसरव. पीठ ना घट्ट वाटतं, पाणी टाक जरासं. जरा पाणी घेऊन जा बाई,
पलटा पकड.
पियाचं पाणी पाहिजे.
एक ग्लास घेऊन ये. ते असं पीठ घट्ट वाटलं ना की त्यात पाणी ॲड करत जा, ते होणार बरोबर. हे बघा होत आहेत, होत आहेत, होणार ते, घावण्याचंच पीठ आहे. शेरू लांब हो बेटा.
देते तुला, थांब. घे माझा कुस्करलेला लावणार.
शेरूला पण घावणे आवडतात, मग तो आवडीने खातो. पहिला 2 ते 3 आहेत ना ते जरा असे हे होतात, कुचकतात. मग एकदा तवा हे झाला ना तर बरोबर होतात मग. हा, काय फुलं आलीत मोगऱ्याची देवा,
थांब आता काढून थांब, ह्याच्याने बरोबर निघते.
फुलं आले.
हा बघ आता बरोबर. अरे बघितलं, थांब जरा.
तर देवपूजा बघा आपली करून झालेली आहे आणि मोगरा आज भरपूर निघाला आपल्या बागेतून.
अगदी छान वाटतंय ना. आज खूप दिवसानंतर देवाची पूजा होते, त्याच्यामुळे मला पण असं समाधान मिळतंय. आणि हा बघा हार आहे ना, आरोहीने देवासाठी विणलेला हार, छोटासा छान विणला नाही तिने. मध्ये ही फुलं आहेत, रुद्राक्षाची फुलं म्हणतात ती, आणि मध्ये तिने थोडासा मोगरा टाकलेला आहे. छान दिसतंय. धूप पण आपलं झालेलं आहे. हा कोणी आरोहीने टाकला वाटतं छोटासा.
मी टाकलाय.
पीठ एवढं वाया गेला गेलं असं त्यापेक्षा हे चांगलं आहे ना. दोघांना पण जेवण आपण लावायला पाहिजे होतं.
आता लागणार नाही, नंतर लावा, आता नका लावू. आग पूर्ण बाहेर येते त्याची.
नाही, हे जर जळले ना मग आतमध्ये घुसूया. तू जळला का?
याला फोडा ना, याला फोडा असा.
फोडेल कसा? आज त्याला बरं वाटेल एकदम.
शेरूला पण घालायचे आंघोळी.
शेरूची झाली काल आंघोळ, काल संध्याकाळी त्याला घातली मी, आणि आता वाघ्याची आंघोळ चाललेली आहे.
त्याची झाली का?
किती बाबा घाण झालेला आहे तो, बापरे, कुठे जाऊन लोळतो त्याचा त्यालाच माहिती, शपथ. बालदी भरली, बालदी भरली. आरोही राखण करते. आणि ही बघा आपल्या चिकलूची आंघोळ झालेली आहे. चिकल्या आता परत कधी जाणार बा चिखलात लोळायला? ए चिकलू, परत कधी जाणार तू? काय रे? त्याला त्या मागच्या दारामध्ये आणून ठेवले, कारण पुढच्या दारात आमची कामं चालू आहेत, कपडे धुवायचे, भांडी घासायची, ते आता पटापट आम्ही करून घेतो. आणि हा बघा हा दुसरा पांढरा ससा झोपला आहे आपला.
आमच्या इकडे
आज घावणे बनवले ना, ते घावणे त्यांनी 3 घावणे शेरूने आपल्या खाल्लेले आहेत. त्याला आवडतात घावणे खूप, ह्याला नाही आवडत. बबू तू कधी आंघोळ करणार?
संध्याकाळी.
आंघोळीची गोळी नाही ना घेत?
काय?
आंघोळीची गोळी नाही ना खात तू? काय
आंघोळीची गोळी कुठली आता नवीन?
भोप्या दादा खातो कधी कधी.
त्या आंघोळीची गोळी पण असते माहितीये काय?
म्हणजे
मग आम्ही खातो की नाही? भोप्याला पण खातो ना कधी कधी.
काय होतं आंघोळीची गोळी खाल्ल्यावर?
आता तर नाही खात पण
कुठे आता 2-3 दिवसा पहिलेच नव्हती खाल्ली.
कधी ती रात्रीची खाल्लेली ना, दिवसाचं केलेली ना आंघोळ
हा, दिवसा एकदा पण केली नाही, केली होती कुणाला तेव्हा त्यांना होती केली.
नाही केलेली. ते बघ घाणेरडा म्हणून दात तरी घासतो का
हा, दात घासतो रोज.
करिश्मा? या दोघांचं जरा जेवण काढ, मी जरा चक्की जरा लावले, लाईट बीट गेली तर अडचण व्हायची, सगळं राहून जायचं. काय गं, डबडा.
थोडंसं म्हटलं तुमच्याशी बोलूया आता. चक्की बघा चालू केली आणि लाईटच गेली आणि लाईट सारखी ये जा ये जा करते, कारण वारा असा छानपैकी सुटलेला आहे आणि असा जरा मोठा वारा आला ना की अशी लाईट ना आमच्याकडे जाते अधूनमधून. काल पण ढगाळ वातावरण झालं ना, सगळा गडगडाट पण चालू होता, त्याच्यामुळे लगेच लाईट मग गेली होती. आली 1-1.5 तासांनी लाईट आली. आता पण तसंच होतं आहे, सारखं ये जा ये जा करते. थोडंसं पीठ दळून झालं. वातावरण तुम्हाला सांगते, काल असं छान वातावरण होतं, पाऊस वगैरे काल पडत होता, ते छान वाटलं. पण आज आहे ना खूप असं गरमी आहे. मागे बघा तुम्ही ऊन किती दिसते ते, पण वारा सुटला आहे आता, त्याच्यामुळे बरं वाटतं इथे मागच्या पडवीमध्ये. बघते आता लाईटीची वाट बघते, आली तर बरं, नाही तर मग परत हे काम माझं अजून राहून जाईल. मग आता तुम्हाला प्रश्न पडला करिश्मा कुठे आहे, तर करिश्मा किचनमध्ये आहे, ती आमच्या जेवणाची सोय करते. मगाशी मी कुकर लावून घेतला होता भाताचा आणि आता ती टोमॅटोचं सार करते. तुम्हाला मी दाखवलं असतं, पण आता लाईट नाही आहे त्याच्यामुळे किचनमध्ये ना थोडाफार अंधार असणार. नंतरला बनवून झालं ना का तुम्हाला मी दाखवते की तिने कसं सार तयार केलेलं आहे ते. तर चला थोडा वेळ वाट बघूया. चला हा बघ समोर बघ, हे बघ वरती ते बघ आमचे केळे परत पोसवले.
कुठे? हा हा हा, यायली बोलतात, यायली.
हां पोसवले बोलतात गावच्या ठिकाणी. हा वारा बघ काय मस्त सुटलाय. वेलची केलं ते, वेलची केलं. आता ह्या पण हळूहळू तयार होते ना इकडच्या पण. आता पाणी बिणी आता जायला लागले ना, आता आपण आल्यापासनं पाणी पाहिजे केळीला तर. आणि लाईट आली काय ग? काय आलं शेरुवा? लाईट अजून काय आमच्या आलेली नाही आहे. बाईक आली तर पण आवाज हे बाय हे बाय हे बाय हे बाय हे बाईक आली, स्कूटी आली की ह्यांची दादागिरी. ए चला घरात चला, इकडे ऊन आहे, जाणार नाही कुठे बाहेर आता, कारण आता ऊन आहे ना, उन्हातनं जातच नाही ते. फक्त आवाज आला का जाणार, रिटर्न परत घरी येणार. हा जी बारक्याची दादागिरी बघ. हा चला या या या, बस झालं उगाचच, चला घरात. दादागिरी करत राहायचं नुसतं, कोणाला आड्यामध्ये येऊन देत नाही, कोणालाच उभा नाही करत दोघं जण पण.
चल जेवायला.
आज करिश्माने बनवलेलं टॅमॅटोचं सार चांगलं बनवलं, कलर छान आलाय.
माझी आवड छान मनापासून बनवते.
आवडतं ते.
हा.
रंग छान आलाय. सुकी मिरची टाकली?
हा,
सुकी मिरची नाही ना?
आपलं जे नॉर्मल फक्त टोमॅटो, आपलं लसूण आणि आलं टाकून पेस्ट केली आणि ती तेलात हे केली.
हां हां हां. मी उकडून घेते टॅमॅटो, तुला मी दाखवीन काहीतरी माझ्या पद्धतीचं.
मला ते उकडून मग एकदम असं कसं खायची एकदम हे असते ना, घाई घाई म्हणजे मी.
नाही ना, दाखवीन तुला मी. छान दिसतंय जेवण, ते चांगलं बनवते.
<laughs> सुक्या सुक्या मच्छीचं कालवण मी अगदी आवडीने बनवते, तिला आवडतं ना.
ज्या गोष्टी आवडतात त्या आवडीने बनवायच्या असतात आणि जे नाही आवडत त्या अशाच ढकलवणी कशा पण कशा पण बनवून द्यायच्या.
असं आमच्याकडे बघा टोमॅटोचं सार केलं आहे आणि असं हे भात, हे आमचं आजचं दुपारचं जेवण आहे. सकाळी घावणे खाल्ले तिघींनी, आम्ही तिघींनी कुठे चौघांनी ना, शेरूनी किती खाल्ले?
हा, शेरूने पण 2-3.
शेरूनी नाही 3 खाल्ले शेरूनी.
हा मग 3 शेरूने खाल्ले.
मी 3 खाल्ले, आरोही होती, तू होती, आम्ही चौघांनी म्हणून ते पीठ संपलं ते, म्हणजे नाहीतर उगाचच जरा हे झालं असतं.
हम्म. उगाचच राहिलं.
दोघंजण पण काय काय बोलतात हा मनातल्या मनात, आपण इकडे जाऊया. हां, दोघांचं काहीतरी गुपचूप गुपचूप चालू आहे दोघांची खुनवा खुनवी.
खुनवा खुनवी चालू आहे.
हे बघा ह्याला बांधली ना साखळी, त्याच्यामुळे तो जरा हे झालं आहे की आता काय करू, संध्याकाळची वेळ झाली, आता दिवस मावळायला आलाय आणि आमचा जरा राऊंड मारायचं चालू आहे. म्हणजे मी वाघ्याला घेतलं आहे साखळीमध्ये,
आम्ही तुम्ही त्यांना मारून आणा राऊंड.
ते त्याला राऊंडच मारते, मी जरा शांत होईल ना. हा बघा एक राऊंड मारून झालाय, परत दुसरा राऊंड मारते. पण त्यांचं कसं असं चालू आहे, त्यांचं बोलतात ना त्यांच्या भाषेमध्ये, तसं त्यांचं चालू आहे कधीपासनं, इकडे जाऊया का तिकडे जाऊया. हां, दोघंजणं एकमेकांना सोडत नाहीत अजिबात. हे असं असतं ह्या टायमाला. ए कोण नाही तर ना एक जरा राऊंड मारते ह्यांच्याबरोबर, मग जरा बरं वाटतं. दुपारी जेवून झाल्यानंतर घरातली थोडीफार कामं होती ती केली, माझं एडिटिंग वगैरे असं ते सगळं केलं. म्हणजे लाईट गेली असं तुम्हाला मला सांगितलं, लाईट सारखी ये जा ये जा करत होती, पण थोडा वेळ लाईट आली मग लगेच चक्की लावून घेतली. एक पीठ दळायचं बाकी राहिलं, ते आता उद्या दळणार आहे. उद्या पण सोमवार आहे, त्याच्यामुळे लवकरच सकाळी उठल्या उठल्या चक्की लावून टाकेन मी. लाईट जाते ना आमच्याकडे सोमवारची, माझ्या लक्षातच नाही ही गोष्ट. आणि अजून एक गोष्ट शेअर करायची होती, कित्येक दिवस झाले मी घराच्या बाहेरच पडली नाही, ह्या घरातच आहे आणि ह्या आड्यातच आहे. म्हणजे अशी बाहेर जाते पण असं मार्केटमध्ये वगैरे मी गेली नाही आहे, त्याच्यामुळे असं खूप अशी इच्छा होते की जावं बाहेर. आणि बाहेर जायचं म्हटलं ना का थोडंसं जरा गडबड होते. गडबड म्हणजे कसे STचं पण टायमिंग असतं, त्याच्यामुळे त्या टायमालाच आपलं जावं लागतं. आणि प्लस हा उन्हाळा इतका आहे ना, त्याच्यामुळे असं बाहेर जायचं म्हटलं का अगदी जीव अगदी नकोसा होतो. तुम्हाला मी कालची गोष्ट सांगते. काल बघा हे दोघंजणं खारेपाटणला गेले होते ना, करिश्मा आणि भोप्या. म्हणजे मंगळवारचा बाजार आम्ही चुकवला होता. इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं मंगळवारी. आमच्याकडे मंगळवारचा आठवडे बाजार असतो तळ्यामध्ये, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो मार्केटमध्ये. आणि मग घरामध्ये आमच्या काहीच भाजी वगैरे काहीच नव्हतं, म्हणून मग शनिवारी मग ते काल खारेपाटणचा बाजार होता, तिथे जाऊन मग भाजीपाला वगैरे घेऊन आले. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे उन्हामुळे बाहेर पडायचं तो पण खूप असा विचार करावा लागतो. पण मला असं वाटतं की नाही, आता खूप दिवस झाले मी घराच्या बाहेर पडलेली नाही आहे, त्याच्यामुळे कुठेतरी असं जीव असं घुसमटल्यासारखं बघा होतो ना, तसं झालेलं आहे माझं. तर बाहेर पडायला पाहिजे. तर करिश्माला मी मगाशी म्हणाले की आपण जाऊया का गं मंगळवारी, असं थोडंसं प्लॅनिंग करूया. म्हणजे उन्हाच्या टायमाला नको, पण सकाळी आपण लवकर जाऊया, 9:30 9:45च्या दरम्यान. म्हणजे एकच्या आमच्याकडे ST आहे ना, म्हणजे त्या STला आपण बसलो का उन्हाच्या आधी आपण घरी मग येतोय. तर असं सगळं विचार केलेला आहे, प्लॅनिंग नाही म्हणणार मी, विचार केलेला आहे. बघूया आता विचार सक्सेस होतोय की नाही ते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे कधी कधी कसं आपल्याला असं वाटतं की नाही जावं फिरावं, असं नेहमीच घरात राहून राहून पण असा कंटाळा येतो. मी वाट बघते कुणालच्या बाबा कधी येतात ते, कारण ते असले ना का काही चिंता नसते. कधी पण मनाला वाटलं का उठायचं आणि जायचं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बघू आता कधी येत आहेत ते. अजून आहे महिना दीड महिना आहे, जातील आता. हे पण दिवस बघा पटकन निघून जातील, वेळ नाही लागणार. जसे हे 1.5-2 महिने निघून गेले तसे हे पण दिवस जातील. तर चला मग आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye. ए वाघ्या चला घरी.